नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, तुम्ही जर PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण या PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी आता दोन कडक नियम काढलेले आहेत आणि यामध्ये जो दुसरा नियम आहे तो तर सर्वात महत्त्वाचा नियम आहे. तर मित्रांनो, आता हे दोन नियम कोणते आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण आणि अचूक माहिती असलेले व्हिडिओ येत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, पहिला नियम काय आहे, घरातील एकालाच PM किसानचा लाभ. तर याबद्दल आपण सविस्तर पाहूया. पहा, शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये देण्यात येते. आता या शेतकऱ्यांनी पहा कसा दिमाग लावला, यांनी काय केले. उदाहरणार्थ, एका कुटुंबात पती, पत्नी आणि त्यांची मुले आहेत आणि या शेतकऱ्याजवळ 4 एकर शेती आहे. आता पहा, सुरुवातीला ही 4 एकर शेती कुटुंबातील जो मेन व्यक्ती आहे त्याच्या नावावर होती. आता मेन व्यक्तीनं काय केलं, शेती माझ्या एकट्याच्या नावावर असल्यामुळे मला या 4 एकर शेतीचे 6,000 रुपये मिळत आहे, म्हणून या मेन व्यक्तीनं या 4 एकर शेतीतील 1 एकर शेती पत्नीच्या नावावर केली आणि 1 एकर शेती मुलाच्या नावावर केली आणि आता उरलेली 2 एकर शेती स्वतःच्या नावावर ठेवली. आणि या तिघांनीही म्हणजे पती, पत्नी आणि मुलगा या तिघांनीही PM किसान योजनेसाठी अर्ज केला आणि या तिघांनीही या योजनेचा लाभ घेतला. म्हणजे ज्या 4 एकर शेतीवर फक्त 6,000 रुपये मिळत होते त्या शेतीवर त्यांनी डोके लावून 18,000 रुपये मिळवले. अशा प्रकारे बोगसपणा करून या PM किसान योजनेचा अवैध लाभ घेतला. आता मोदी साहेब म्हणजे सर्वात बुद्धिमान, त्यांच्या हे प्रकरण लक्षात आले म्हणून त्यांनी आता अशा प्रकारे नवीन नियम लावले आहेत. आता अपात्र लाभार्थ्यांना या योजनेतून वगळणार आहे. म्हणजे पहा, एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा व मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे PM किसान योजनेचा लाभ घेता येणार आहे. कुटुंबातील इतर सदस्यांचा पत्ता कट होणार आहे. म्हणजेच PM किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्यानुसार एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त लाभार्थ्यांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजेच कुटुंब म्हणजे पती, पत्नी व त्यांची मुले याला एक कुटुंब म्हणतात आणि या कुटुंबात जेवढी शेती असेल त्या शेतीवर मिळणारा PM किसान योजनेचा जो लाभ आहे तो फक्त एकाच व्यक्तीला मिळणार आहे. आता या योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. म्हणजेच PM किसान योजनेसाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्हाला पत्नी व मुलांचे आधार कार्ड द्यावे लागणार आहे. आता मित्रांनो, दुसरा नियम पहा काय आहे.
आयकर भरणाऱ्यांना बाजूला काढणार. म्हणजेच मागील 3 ते 5 वर्षापासून जे शेतकरी इन्कम टॅक्स भरत आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशी ही महत्त्वाची माहिती होती. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.